नमस्कार शेतकरी बांधवांनो आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला.
हॅलो
दररोजच्या प्रमाणे जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव आपल्यासोबत आहेत अ, शेठ. काय हो शेठ काय परिस्थिती?
अशोक भाऊ अशोक बोला पाचशे रुपये.
अशोक भाऊ काय परिस्थिती?
झालं का शेठ?
स- म्हणजे सरलाट पाचशे पाचशे सव्वा पाचशे रुपये टमाट्याची बाजार आहे नाशिकची कुठली आहे टमाटे?
पाचशे सव्वा सर पाचशे पाचशे सव्वा पाचशे नाशिकची रेंज नाशिकची रेंज आहे.
जायगाव.
हे जायगाव
जायगाव. आतापर्यंत काय भाव मागितले?
तेच मागितले पाचशे चारशे सत्तर ऐंशी पाचशे रुपये मागितले.
पाचशे फायनल झाली.
पाचशे पाचशे फायनल मागितलेली आहे. तर मित्रांनो चांग नवा माल आहे
व्यवहार झाला. तिसरा चौथा तोडा आहे. तिसरा.
तर अं, नव्या मालाची बाजार पाचशे रुपयापर्यंत आहे इतर साडेचारशेच्या पुढे. हो, बरोबर. ठीक आहे, इतरही शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. शक्यतो नाशिकला आलेले शेतकरी प्रतिक्रिया देतच नाही त्यांचं म्हणणं हिवरगावचे या शेतकरी इकडे येतात तर बघूया.
इकडे येतात आणि आमचे बाजार मोडून टाकताय.
हा आणि आमचा भाव कमी होतो तर अं,
ते गावाले तिकडेच राहा.
हा असं इथल्या जे इथे येतात रोज त्यांची इच्छा आहे. तर बघूया आपण जे प्रतिक्रिया देतील त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काय बाजार आहे माऊली आज?
आजची बाजार बावली चारशे रुपयापासून तर साडेपाच पर्यंत साडेपाचशे रुपये सुपर माल आहे.
हा, एकदम नवे माल.
आणि हा आणि मीडियम माल चार साडेचार रुपये आहे आज.
ओके.
अजून काही माहिती पाहिजे हवी
गीते साहेब काय होती परिस्थिती?
का हो?
काय होती? तुम्ही काय भाव दिलाय?
सव्वा चार दिला.
सव्वा चारशे दिला असं. नऊ आहे का डायरेक्ट का जुनं आहे?
अहो खाली झालं.
हा दिलं पण मग सव्वा चार न दिलं असं.
आमच्यावर फोकस मारा माझा नाही व्हिडिओ पाहते बरं का लक्षात सकाळी सगळे लोकांना मला फोन होती
बरं. शाहू होती का? अरे वा, कुठले?
मोडी.
आपल्या मोवाडीचे. शाहूला चांगली बाजार आहे बा.
हा सावला बरं आहे. दोन नंबर अडीचशे रुपये दिले.
ओके ठीक आहे, धन्यवाद. माऊली गाव झाल्या का खाली? काय भाव दिले? एक
चांगले गेले सहाशे रुपये.
डायरेक्ट सहाशे
गेलेच ना.
कोणती व्हरायटी होती?
अरे मन
दिला का सहाशे? कुठले?
ओढा.
ओढ्याचं आहे. अरे वा. काय नाव सहाने कोणाला दिली व्यापारी
सहाने
मै जुने.
राजेंद्र महेश दुने मातृछाया व्हेजिटेबल कंपनी बरोबर.
ते काय
हे नका देऊ आता चारशे वाले म्हणून
काही मान ठेवा हा एकाच ठिकाणी चाल.
अहो एका ठिकाणी चाललंय.
मी कुठे नाही म्हणून राहिलो
तुम्हाला चाललो घेऊन मग तुम्ही काय
तुमच्याकडे डबल गाडी येते मग तुम्ही तेवढं मान ठेवायला पाहिजे.
असं थोडं आहे मग असं थोडं आहे मग
तुम्ही जाता का रात्री काय लावेल?
आणि मग लाव लावलेलं मग
रात्री
हो माल
त्याच्यामुळे माल कोणता आहे
मग रात्रीचा प्रश्न आला का राहतो?
चारशे ऐंशी
चारशे ऐंशी हा का आणि अडीचशे
ते चार रुपये नका लावू. तुम्हाला चारशे लावले रात्रीची बाजार
चारशे ऐंशी वक्कल गेलेलं आहे.
या किती
दोनशे ऐंशी तीनशे लावेल रात्री जरा आज गेला वाटतो नाही तर.
अहो,